shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. या दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात आणि व्रत करतात. पापमोचिनी या शब्दातच त्याचा अर्थ दडला आहे. आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांचे क्षालन व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. आणि यावेळी पापमोचनी एकादशी पंचवीस आणि सव्वीस मार्च या दोन्ही दिवशी साजरी केली जाईल. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील ekadashi तिथी पंचवीस मार्च रोजी पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस मार्च रोजी पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार एकादशीची तारीख ही मंगळवारी म्हणजे पंचवीस मार्च रोजी आहे. पंचवीस मार्च रोजी एकादशीचे व्रत ठेवणाऱ्यांसाठी सव्वीस मार्च रोजी दुपारी एक वाजून छप्पन मिनिटांपासून ते चार वाजून तेवीस मिनिटांपर्यंत उपवास सोडण्याची वेळ आहे. तसेच वैष्णव पापमोचनी एकादशीचे व्रत सत्तावीस मार्च रोजी सोडले जाईल. व्रत सोडण्याची वेळ ही सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपासून ते आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे जी लोक पंचवीस मार्च रोजी एकादशीचं व्रत करणार आहे त्यांनी सव्वीस मार्चला हे व्रत सोडायचं आहे. तसेच जे लोक सव्वीस मार्चला हे व्रत करणार आहेत त्यांनी सत्तावीस मार्चला हे व्रत जे आहे ते सोडायचं आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. एका वर्षात एकूण चोवीस ekadashi असतात. सध्या फाल्गुन मास सुरू असल्याने ही हिंदू वर्षातील शेवटची ekadashi आहे. जुने वर्ष संपून नवे वर्ष सुरू होण्याआधी आजवर झालेल्या पापांचा नाश होऊन नवीन वर्षाकडे सकारात्मकतेची वाटचाल व्हावी असे या एकादशीचे प्रयोजन आहे. या दिवशी व्रत करून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची योग्य पद्धतीने पूजा करावी. असं केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी राहते. आणि या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये काही विशेष उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता हे मिळत असते. आणि म्हणूनच पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
फाल्गुन महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच आपल्याला पापमोचनी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाची सुरुवातही करायची आहे. त्यानंतर तुम्ही आंघोळी करता अगदी थंड किंवा गरम कोणतंही पाणी हे घेऊ शकतात. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चमचाभर गाईचं कच्चं दूध. गाईचं दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर आपल्याला मानसिक तसेच शारीरिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. तिसरी जी वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील असणारा गुरुग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आवर्जून आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय ते ती म्हणजे तुळस. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, तिला जल अर्पण केलं जात नाही किंवा तिचे पत्रसुद्धा तोडली जात नाही. म्हणून तुम्हाला जी पण पूजेकरता तुळशीची पत्र लागणार आहे ती तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची पत्र टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्यावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच आपल्याला चिमूटभर खडेमीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये खडेमीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच खडेमीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. म्हणूनच मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि त्याने स्नान करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, नकारात्मकता, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि आपल्याला स्नानही करायचे आहे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. पण ekadashi तसेच द्वादशीच्या दिवशी चुकूनही तुम्हाला केस हे धुवायचे नाही आहेत. ही स्नान करताना आपल्याला या एका मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. गंगेचे यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर शत्रुपीडा, पितृदोष, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.